दर्यापूर येथे शनिवारी रात्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसविल्यानंतर रविवारी रात्री प्रशासनाने पोलिसांच्या मदतीने पुतळा काढला. ही वार्ता वाऱ्यासारखी पसरताच शेकडो शिवप्रेमी जिजाई प्रतिष्ठान येथील जनसंपर्क कार्यालयाजवळ गोळा झाले होते. दर्यापूर पोलिसांनी पुतळ्याच्या नियोजित जागेसह दर्यापूरमध्ये कडक बंदोबस्त लावला होता. यासह जमावबंदीचा आदेश सुद्धा लागू झाला होता. वरील विषयानुसार शिवसेना तालुका प्रमुख गोपाल अरबट यांच्या नेतृत्वात शेकडो कार्यकर्त्यांनी काळी झेंडे दाखवत प्रशासनाचा निषेध करीत लॉंग मार्च काढला. सदर मार्च दर्यापूर नगरपालिका कार्यालयावर धडकला. यावेळी सर्व शिवप्रेमी संतप्त झाले होते. प्रशासनाच्या विरुद्ध घोषणा देत स्थानिक लोकप्रतिनिधींच्या विरुद्ध सुद्धा त्यांनी घोषणाबाजी केली. छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करीत हा मोर्चा दर्यापूर नगरपालिकेवर धडकताच प्रशासनाची तारांबळ उडाली.
केशवतीच्या बैलाले त्या अजून कोणी मुख्यमंत्री पहिले
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासंबंधात ठोस आश्वासन व कार्यवाही करेपर्यंत येथून हलणार नाही अशी भूमिका कार्यकर्त्यांनी घेतल्यावर तणाव निर्माण झाला होता. दर्यापूर पोलिसांचा पूर्ण ताफा यावेळी उपस्थित होता. यासह दंगा नियंत्रण पथक सुद्धा दर्यापूर नगरपालिका कार्यालयासमोर उपस्थित झाले होते. या मोर्चाला उपस्थित नेत्यांनी मार्गदर्शन केले.
आणि आम्हाला 3 ते 4 दिवस नंतर काय करायचं आम्ही करू. आम्ही त्यांना शासनाला सांगितलं होतं की आम्ही 3-4 दिवसात परवानगीचं पूर्ण पत्रव्यवहार करू, त्यानंतर तिथून पुतळा हलवायचं आमचं ठरलं होतं. परंतु नगर परिषदच्या मुख्याधिकाऱ्यांनी रात्री वेळेवर काहीतरी पत्रव्यवहार करून काल रात्रीचा पुतळा रात्रीचा हलवला. त्यासाठी आम्ही आज नगर परिषदेचा जाहीर निषेध करण्याकरिता इथं आलेलो आहोत आणि त्यांना किती दिवसात ते आम्हाला परमिशन देतील ते आम्ही आजच्या दिवशी त्यांना विचारणार आहोत. जर परमिशन देत नसतील तर आम्ही इथून ते हलणार नाही.
यावेळी दर्यापूरचे तहसीलदार डॉक्टर योगेश देशमुख यांनी येऊन प्रशासन सकारात्मक अहवाल देऊन वरिष्ठ स्तरावरून कार्यवाही करेल, यासह आम्ही छत्रपती पुतळ्याच्या भूमिकेच्या सोबत आहोत असे सांगितले.
10 वाजताच्या सुमारात दर्यापूर येथे शिवसेनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची स्थापना करण्यात आली.
त्यानंतर आम्ही काल सर्व सामाजिक संघटना व राजकीय संघटनेच्या वतीने त्यांना पाठिंबा देत त्या ठिकाणी ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा लावण्यात आला आहे तो पुतळा त्याच ठिकाणी ठेवण्यात यावा यासाठी आम्ही काल पोलीस प्रशासनाला निवेदनसुद्धा सादर केलेले आहे. परंतु काल सायंकाळी पोलीस प्रशासनाने कोणालाही माहीत न होऊ देता मध्यरात्री 2 वाजता सुमारास छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा काढून घेतलेला आहे. ज्या ठिकाणी महाराजांचा पुतळा बसवण्यात आला होता ती जागा एका वैयक्तिक नागरिकाची होती आणि त्या नागरिकांनी आम्हाला त्या ठिकाणी महाराजांचा पुतळा हा बसवण्यात यावा आणि त्याला आम्हाला माझी कोणतीही हरकत नाही, मी ना हरकत प्रमाणपत्र देणार असे आश्वासनसुद्धा दिले आहे आणि मी पोलीस प्रशासनाला अशा संदर्भात डॉक्युमेंटसुद्धा सादर केले आहे. आम्हाला 3 दिवसाचा पोलिसांनी अवधी द्यावा, आम्ही 3 दिवसाच्या आत जर कागदपत्र तुम्हाला दिले नाही तर तुम्ही कारवाई करू शकता. परंतु पोलिसांनी काल सर्व जनतेला वेठीस धरत त्यांनी त्यांच्या नियमाचा गैरवापर केलेला आहे. त्यामुळे मी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने या प्रशासनाचा जाहीर निषेध करतो आणि येत्या काही वेळातच आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडणार आहोत.
ही कार्यवाही लवकरात लवकर पूर्ण करून छत्रपतींच्या पुतळ्यासमोर संबंधातील मार्ग सुकर करण्यात येईल असे आश्वासन दिल्यानंतर कार्यकर्त्यांचा रोष मावळला. यावर मोर्चातील नेतृत्वांनी कार्यकर्त्यांना समजावून अधिकाऱ्यांनी दिलेल्या आश्वासनाची वाट बघू असे सांगितले. दर्यापूर शहरात पूर्णपणे जमावबंदीचा आदेश लागू करण्यात आला असून सर्वत्र चौका चौकात व संवेदनशील भागात पोलिसांची गस्त व तैनाती करण्यात आली आहे. पुतळ्याची जागा ही कुलदीप पाटील गावंडे यांची होती, परंतु त्यांचे निधन झाले आहे. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, DARYAPUR.